बीडच्या राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांचे सख्खे भाऊ हेमंत क्षीरसागर हे भाजपच्या वाटेवर आहेत. स्वतः हेमंत क्षीरसागर यांनीच याबाबत माहिती दिली आहे. आजपर्यंतच्या निवडणुकीत आमदार संदीप क्षीरसागर यांच्याबरोबर राहिलेले त्यांचे भाऊ हेमंत क्षीरसागर यांचा भाजप प्रवेश आता निश्चित होतोय. आतापर्यंत बीड विधानसभा मतदारसंघात हेमंत क्षीरसागर यांनी संदीप क्षीरसागर यांना साथ दिली, मात्र आता सख्या भावाकडूनच संदीप क्षीरसागर यांना राजकीय आव्हान मिळणार असं चित्र आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, काय अधिक माहिती?
नक्कीच हेमाली, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता जाहीर झाल्या आहेत आणि नगर परिषदांच्या निवडणुकाचा तारखा देखील जाहीर झाल्या आहेत. या या नंतर जे आहे आता जे चित्र जे आहे की उमेदवार जे आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, नेते एकमेका पक्षामध्ये प्रवेश करताना बघायला मिळत आहेत. त्यातच बीडची जी नगर परिषद आहे, बीडच्या आमदार जे आहेत संदीप क्षीरसागर यांचे सख्खे बंधू हेमंत क्षीरसागर जे आहेत ते आता भाजपाच्या वाटेवर असल्याची माहिती समोर आली आहे. ते लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. ज्या हेमंत क्षीरसागरांनी संदीप क्षीरसागर यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं आणि त्यांना आमदार करण्यामध्ये असेल किंवा नगर परिषदेमध्ये काम करण्यापर्यंत असेल, त्यांनी नेहमीच संदीप क्षीरसागर यांना साथ दिली होती. आता तेच सख्खे भाऊ संदीप क्षीरसागर यांची साथ सोडून भाजपाच्या वाटेवरती आहेत आणि लवकरच त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो भाजप नेत्यांच्या हस्ते होणार आहे. मात्र ते पंकजा मुंडेंच्या हस्ते भाजपात पक्षप्रवेश करतात नेतृत्वात की आपले सुरेश धसांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करतात हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र हेमंत क्षीरसागर जे आहेत ते कुठेतरी आता भाजपच्या वाटेवर असल्याचं बघायला मिळत आहे. हेमाली.
हम्म, हम्म. धन्यवाद आकाश, आपण दिलेल्या या माहितीबद्दल.